नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी palak vadi बनवणार आहे. अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी ही वडी होते. palakachi vadi आहे हे ओळखूही येणार नाही. बघता बघता सगळ्या वड्या फस्त होतील. यासाठी एक जुडी पालक निवडून स्वच्छ धुवून आणि निथळून घेतला आहे. पालक अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. हा असा सगळा पालक मी चिरून घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी हळद घातली, सात आठ पाकळ्या लसूण, आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे, एक चमचा धणे, अर्धा चमचा ओवा खलबत्त्यात बारीक करून घेतला आहे. मिक्सरवर देखील बारीक करून घेऊ शकता. पालकामध्ये हे वाटण घातलं. अख्खे धणे जर का नसतील तर धणेपूड यामध्ये घातली तरी चालेल. भरपूरसे तीळ घातले आहेत. कुठल्याही वडीमध्ये, मग ती कोथिंबीर वडी असो, कोबी आळू यांची वडी असो, सगळ्यांमध्ये तीळ हे हवेच. सगळं एकसारखं मिक्स करून घेतलं. कोथिंबीरीप्रमाणे पालकाला स्वतःचा असा स्वाद नसतो, त्यामुळं भरपूर लसूण, ओवा, धणे घातले की वडीला चव छान येते. यामध्ये लागेल तसं बेसन पीठ घालायचं आहे. हे पाव कप बेसन पीठ मी घातलं. अजून पाव कप वाढवलं आहे. एक चमचा तांदूळ पिठी घातली, वड्यांना कुरकुरीतपणा येतो. एक चमचा ज्वारीचं पीठ घातलं आहे, वड्या खुसखुशीत होतात. तांदूळ पिठी किंवा ज्वारीचं पीठ जर का नसेल तर त्याऐवजी दोन चमचे बारीक रवा घातलात तरी चालेल. सगळी पीठं एकसारखी लावून घेतली आहेत. यावर थोडंसं पाणी शिंपडून घेतलं. तुम्ही जर का पालक चिरण्यापूर्वीच धुतला असेल तर त्यामध्ये बरंच पाणी असतं, अशा वेळी पाणी शिंपडायची गरज नाही. हा पालक कोरडा होता त्यामुळं थोडंसं पाणी शिंपडून घेतलंय, मात्र खूप पाणी घालू नका, थोडं थोडंच शिंपडायचं आहे. हे असं लगेच सगळं साहित्य मिळून येतं. यामध्ये मला पिठापेक्षा पालक जास्त वाटतोय, अशा वेळी वडी व्यवस्थित कापता येत नाही, त्यामुळं अजून थोडंसं पाणी शिंपडलंय आणि एक दोन चमचे बेसन पीठ वाढवलंय. हे इतपत पुरेसं आहे, खूप जास्त पीठही नको. वड्या वाफवून घेण्यासाठी भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलंय. चाळणीला तेल लावून त्यावर ठेवली आहे. शेवटी अगदी चिमटीपेक्षाही कमी खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळं वडीला आतून काहीशी जाळी पडते, त्यामुळं वड्या अगदी आतपर्यंत तळल्या जातात. पण खाण्याचा सोडा जर का जास्त झाला तर वड्यांचे रोल वरून चिरतात देखील, त्यामुळं अगदी कमी घालायचं आहे. सोडा घातल्यावर पुन्हा एकसारखं मळून घेतलं. तेलाचा हात लावून पिठाचे हे असे रोल करून घेतले.
हे रोल चाळणीमध्ये ठेवले आहेत. वरती घट्ट झाकण ठेवून वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर पंधरा मिनिटं वड्या वाफवून घेतल्या. गॅस बंद केल्यावर पाच मिनिटं अशाच राहू देत. पाच मिनिटांनंतर चाळणी काढून या वड्या पूर्णपणे थंड होऊ देत. वरती झाकण असंच ठेवलंय म्हणजे वड्यांचं जे वरचं आवरण आहे ते हवा लागून खूप कडक होत नाही. फ्रीजमध्ये गार करून सुद्धा या वड्या कापायला घेऊ शकतात. फ्रीजमध्ये गार करून घेतल्यावर वड्या अगदी पातळ कापता येतात. अशा प्रकारे चाकून या वड्या पातळ कापून घेतल्या. तुम्ही पाहू शकता वड्यांना आतून अशी काहीशी जाळी पडली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापल्यावरच वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. वडी तळताना गॅस मोठा ते मध्यम आचेवर ठेवून तळा, म्हणजे जास्त तेल ओढलं जात नाही. तुम्हाला जर का शॅलो फ्राय करायचं असेल तर पॅनमध्ये थोड्याशा तेलात शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता, तशाही छान लागतात. वड्या अशा खरपूस तळून घेतल्या आहेत. या वड्या अशाच खाऊ शकता किंवा वरून थोडंसं काळं तिखट भुरभुरलं तरी चालेल. हे बघा, अशी आतपर्यंत तळली गेली आहे. अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशा या वड्या होतात. तुम्ही सुद्धा या वड्या करून पाहिल्यावर त्याचे फोटो मला Marathi Kitchenच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर जरूर शेअर करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचप्रमाणे रेसिपी कशी वाटली ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.